आज शिर्डीमध्ये भारतीय जनता पक्षाच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने आलो आणि त्यावेळी या ठिकाणी एक भेट द्यावी अशा प्रकारचं निमंत्रण मिळालं. मला देखील वाटलं की आपण या वृद्धाश्रमाला भेट दिली पाहिजे. ज्या ठिकाणी चांगलं कार्य चालतं तिथे आपण देखील गेलं पाहिजे आणि मला अतिशय आनंद आहे की आपल्या सर्वांची भेट घेण्याकरता या ठिकाणी मी येऊ शकलो. निश्चितपणे सचिन असं म्हणाला की मी आशीर्वाद देईल, पण आपल्यापेक्षा जे मोठे असतात त्यांचे आशीर्वाद घ्यायचे असतात, त्यांना द्यायचे नसतात. त्यामुळे आपल्या सर्वांचे आशीर्वाद हे आमच्या पाठीशी असावे अशा प्रकारची आपल्याला विनंती करतो, जेणेकरून जीवनामध्ये जे काही चांगलं काम करता येईल ते काम करण्याची शक्ती आणि स्फूर्ती ही आपल्या आशीर्वादाने आम्हाला मिळावी. ही साईबाबांना आणि त्यांच्या चरणी विनंती करतो की आपल्या सर्वांना त्यांनी दीर्घ आयुष्य द्यावं, उत्तम आरोग्य द्यावं आणि आपण सगळे लोक एक परिवार म्हणून या ठिकाणी राहता, एकमेकाला सांभाळून घेता, त्यामुळे या परिवारामध्ये जे काही सुखदुःख आहेत ते वाटून आपण सुखासमाधानाने या ठिकाणी राहत असताना साईबाबांनी जो आपल्याला मंत्र दिला आहे श्रद्धा आणि सबुरीचा, तशा प्रकारची श्रद्धा कायम ठेवून आपण सर्वांनी राहावं अशा प्रकारची आपल्याला मी विनंती करतो. पुन्हा एकदा आपल्या सर्वांना मनापासून शुभेच्छा देतो आणि आपल्या सर्वांचं दर्शन या ठिकाणी मिळालं त्याबद्दल मी सर्व संचालकांचे मनापासून आभार मानतो. धन्यवाद.